नमस्कार. खूप सारे ब्लाऊज पीस असे आहेत की त्यामध्ये तयार गळे असतात आणि असे जर तयार गळे असले तर शिवण्यासाठी खूप प्रॉब्लेम येतो. तर हे आहे ब्लाऊजचे बॅक साईडची डिझाईन आहे आणि हे एका कस्टमरचे आहे. म्हटलं आता तुमच्याशी सुद्धा व्हिडिओ शेअर करू. तर इथं बघा आपल्याला प्रॉब्लेम काय येतो की यामध्ये ना हा जो गळा आहे तर याची गळा रुंदी खूप असते. जर इथूनच आपण जर कट केलं तर आपलं शोल्डर उतरू शकतं. तर शोल्डर उतरू नये म्हणून मी छान अशी एक उपयुक्त माहिती तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. कधी कधी काय होतं ना, याचं डिझाईन खूप वरती असतं बॅक साईडचं आणि गळासुद्धा याचा खूप कमी आहे. आणि जर आपण गळा गळा उंची जर जास्त घेतली, गळ्याची खालची डिझाईन जास्त कट होणार. कमी डिझाईन कट झाली तरी चालतं, पण जास्त डिझाईन कट झाल्यानंतर ब्लाऊज व्यवस्थित बॅक साईडनं चांगलं वाटणार नाही. आपण आता हे अशी घडी घालून घ्यायची. हे डिझाईन बरोबर ह्या खालच्या साईडच्या डिझाईनवर येऊ द्यायचं. या ब्लाऊजची तयार उंची चौदा इंच आहे आणि या पिसामध्ये बारा इंचापर्यंत डिझाईन आहे. खालच्या साईडनं जर उंची वाढवली तर प्लेन दिसणार, त्यामुळे मी शोल्डरपासून वरती दोन इंच वाढवणार आहे. या ब्लाऊजची चेस्ट आहे चौतीस इंच, त्यामुळे याची गळा रुंदी घेणार आहे दोन इंच. या पिसामध्ये डिझाईनची उंची कमी आहे तर खालच्या साईडनं उंची न वाढवता मी शोल्डरपासून वरती उंची वाढवणार आहे. सव्वा दोन किंवा अडीच इंच वाढवणार आहे. तर इथं अडीच इंच वाढवून घ्यायचं. सेम तसंच दुसऱ्या साईडला सुद्धा अडीच इंचाचं माप द्यायचं. साडीच्या पदरामुळे शोल्डरची डिझाईन एवढी काही दिसून येत नाही, त्यामुळे वरच्या साईडनंच आपल्याला उंची वाढवायची आहे. हे बघा अडीच इंच मी वरती वाढवून घेतलेलं आहे. इथून दोन इंच. आता इथं पाहू शकता तुम्ही, इथून आता मी तिरकी अशी शिलाई केलेली आहे आणि इथून आहे गळ्याची पूर्ण उंची. तर आधी मी वरचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी आधी कट करून घेते, जेणेकरून व्यवस्थित असं समजेल. रुंदी कमी करण्यासाठी शिलाई केलेली आहे. तर बघा आता आतल्या साईडने कसं दिसतं. तर हे बघा, हे आतल्या साईडनं बाहेरच्या साईडने हे असं दिसतं. यावरती अस्तर जर जोडून घेतलं तर खूप छान फिनिशिंग येतं. तर आधी आपण अस्तरवरती माप टाकूया. इथं मी गळा रुंदी घेतली आहे दोन इंच, दोन सव्वा दोन इंच घेतलेले आहे आणि गळ्याची उंची घेणार आहे नऊ इंच आणि इथून अडीच इंच. आता हे बरोबर जोडून घ्यायचं आणि इथून आपल्याला आता गळ्याला सेप द्यायचा. तर हे बघा अशा पद्धतीने हा मी सेप दिलेला आहे. आता हे परत एकदा ही अशी घडी घालायची. जेणेकरून याचा छाप इकडे उठेल.
तर हे बघा, इथं बरोबर असं हे अशा पद्धतीनं आलेलं आहे. हा बघा, हा पूर्ण असा गळा झालेला आहे. हे आहे याचा मध्य, इथून आहे बरोबर चार इंच आणि इथून चार इंच. इथून आपल्याला साडेचार इंचावरती घ्यायचा आहे, कारण इथंसुद्धा शिलाईला आपल्याला जाणार आहे, त्यामुळे अर्धा इंच मी जास्त घेतलेला आहे. चला आधी आपण हे जोडून घेऊया. तर ही आहे ब्लाऊज पीसची उलट बाजू आणि हे आहे अस्तर. हे बरोबर यावरती ठेवून द्यायचं, साईडनं पिना वगैरे लावून घ्यायच्या आणि आपल्याला व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे. सरळ बाजू मी या साईडला केलेली आहे आणि ही उलट बाजू आहे. पूर्ण असं आता इथून अशी शिलाई करून घेऊया आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर इथं तुम्ही पाहू शकता मी इथं आता अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि गळ्याला सुद्धा व्यवस्थित अशी शिलाई करून घेतली. पूर्ण असं इथं गो पायपिंग करणार आहे, कारण मी काय असं उलटसुलट कपडा करणार नाही. उलटसुलट कपडा केला की आपल्याला पायपिंग करता येत नाही. तर मला पायपिंग करायला खूप आवडतं आणि पायपिंग केल्यावरच ब्लाऊजला खूप छान फिनिशिंग येते. तर इथं बघा मी सरळ बा ही बा आहे कपड्याची सरळ बाजू आणि ही उलट बाजू आहे आणि इथनं साईडनं सुद्धा शिलाई केलेली आहे. इथं मी बॅक साईडला पट्टीसुद्धा लावून घेतलेली आहे. आता इथं हा कपडा आपण कट करून घेऊया. हा असा आपला गळा आहे आणि हे बघा किती छान असं दिसायला लागलंय बघा. हे बघा इथंपर्यंत आता ही डिझाईन जाणार आहे, कारण मी इथंपर्यंत गळा घेतलेला आहे. कस्टमरला थोडासा खाली गळा पाहिजे होता, त्यामुळे मी थोडंसं खाली घेतलेलं आहे. आणि आता इथून असं कट करून घेणार. तर आधी कट करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. आता इथं पाहू शकता गळा कट केल्यानंतर हे असं काही डिझाईन दिसतं आणि गळा थोडासा खाली घेतला आहे त्यामुळं थोडीशी डिझाईन गेलेली आहे आणि थोडं साईडला जी लेसची डिझाईन राहिलेली आहे तीसुद्धा आपण उसवून काढू शकतो. पण मी इथं पायपिंग करणार आहे त्यामुळे एवढं काय असं दिसून येणार नाही, जास्त डिझाईन असते त्यामुळं त्या डिझाईनमध्ये सगळं मॅच होणार. तर आता इथं आधी पायपिंग करून घेते आणि मग मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज दाखवते. पाहू शकता ब्लाऊज आता तयार झालेला आहे आणि गळा रुंदीमध्ये जी तुम्हाला ट्रिक दाखवली होती त्या पद्धतीनं पाहू शकता गळा रुंदी कमी आलेली आहे आणि आता शोल्डरसुद्धा खाली सरकणार नाही. आणि इथं बघा पायपिंगसुद्धा केलेली आहे, खूप छान पद्धतीने ही पायपिंग झालेली आहे आणि गळ्यातसुद्धा खूप छान फिनिशिंग झालेलं आहे, ब्लाऊज तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.
अशा छोट्या छोट्या ट्रिक पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.